नमस्कार, मी आहे आपला अँकर असलम मिसाद आणि आजची सर्वात मोठी बातमी म्हणजे नगर जिल्ह्यातील नगरपालिकेसह राज्यातील अनेक निवडणुकांची मतमोजणी आता 3 डिसेंबरला नव्हे तर थेट 21 डिसेंबरला होणार आहे. हा निर्णय अचानक का? तर यामागे उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा महत्वाचा आदेश आहे.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी शौकत पठाण संगमनेरहून. हो असलम सर, बरोबर. आणि या एका आदेशानं एकंदरीत राज्यातील संपूर्ण राजकीय वातावरणाचं तापमानच बदलून टाकलं आहे. कारण जे उमेदवार उद्या सकाळी निकाल ऐकण्याची डीजे ढोलपथक घेऊन बुक करून जयंत तयारी करत होते, ते आता मात्र थेट 18 दिवस जास्त प्रतीक्षेत गेले आहेत. आणि हीच प्रतीक्षा अनेकांच्या चेहऱ्यावर धडपड, झुरळ, अस्थिरता आणि तणाव वाढवताना दिसत आहे.
प्रेक्षकांनो, महत्वाचं म्हणजे मतमोजणी एकाच दिवशी का घेण्यात आली? कारण काही नगरपालिका अद्याप मतदानाच्या टप्प्यात होत्या. काही प्रभागामध्ये तांत्रिक कारणे, काही ठिकाणी कायदेशीर अडथळे आणि या सर्व गोंधळात न्यायालयाचा वाटलं की एकाच दिवशी एकत्रित मतमोजणी केल्यास पारदर्शकता आणि नियंत्रण चांगले राहतं. म्हणूनच 21 डिसेंबर निश्चित झाला.
पण असलम सर, या दबावामुळे सर्वात जास्त परिणाम कुणावर होणार आहे? तर तो परिणाम थेट उमेदवारावर आणि त्याच्या पॅनलवर होणार आहे. कारण मतदान संपलंय आता, लोकांनी मतदानही केलंय, आपलं मतही दिलंय, पण निकालाची घडी आता दूर गेली आहे आणि ती पण 18 दिवस. त्यामुळे यामध्ये एक नंबर म्हणजे पॅनलमधलं आंतरिक शक्ती संतुलन बदलू शकतं. काही उमेदवारांना दबाव वाढू शकतो, तर काही उमेदवारांना स्वतःच पुढाकार घेऊन मीच जिंकणार असा संदेश पसरवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि चौथा म्हणजे काहींना काय होणार याची भीती भेडसावेल, एवढं मात्र नक्की.
राजकारण म्हणजे फक्त मतदानाचा दिवस नाही, मतमोजणीपर्यंत चालणारी मानसशास्त्रीय लढाई आहे. 21 डिसेंबर ही तारीख जाहीर झाल्यानंतर श्रीरामपूरमध्ये एकच चर्चा, कोणता पॅनल मजबूत, कोणाला फायदा. काही पॅनलमध्ये तर आताच कॅल्क्युलेशन सुरू झालंय. मतदारांची चर्चा कोणत्या बाजूने जास्त, मतदानाचा टक्का कोणाला अनुकूल, पोलिंग बूथ मधल्या अनौपचारिक चर्चेत कोणाचे नाव वर.
हो असलम सर, नक्कीच, अगदीच खरं आहे. आणि या लांबणीमुळे पॅनलमध्ये एक वेगळं सूत्र दिसतंय. कारण जे उमेदवार सुरुवातीला मजबूत भासत होते ते त्यांचा आत्मविश्वास आता अतिउत्साहाकडे जाऊ शकतो आणि जे थोडे कमकुवत भासत होते ते आता गुपचूप रणनीती आखत आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यातच निकाल उशिरा लागल्यामुळे अफवांचा बाजार उठणार, कोणाकोणाचा अंदाज घेणार, बूथ ट्रेन्स चालवणार किंवा चालणार, या सगळ्यांना अधिक जागा मिळते आणि मान्यही करायलाच पाहिजे, कारण राजकारणात असा मोकळा अवकाश म्हणजे तणावाचं मोठं कारण असतं.
विशेष म्हणजे मतदारांमध्ये आता चर्चा वाढली आहे. अमुक पॅनल नक्की जिंकणार, तमुक उमेदवाराचे मतदानात जास्त झालेले आहे, मतमोजणी लांबली म्हणजे काय संकेत? या सगळ्या चर्चामुळे उमेदवारांच्या कॅम्पेनमध्ये थरार आणि धास्ती दोन्ही वाढत आहे.
असलम सर, सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे निकाल 21 तारखेला एकत्र लागणार म्हणजे नाट्य सुद्धा सर्वांचं एकत्र उभं राहणार आहे. एका पॅनलने पहिल्या फेरीत आघाडी घेतली तर इतरांच्या टेन्शनमध्ये भर पडणार आहे. अचानक काही पॅनल एकत्र येऊ शकतात, काहींची तयारी बदलू शकते आणि काही जणांच्या राजकीय भवितव्याचा निर्णय देखील या एका दिवसात रंगणार आहे. असंच काहीसं चित्र नागपूर खंडपीठाने दिलेल्या आजच्या निकालातून दिसून येत आहे, एवढं मात्र नक्की.
21 डिसेंबर हा फक्त निकालाचा दिवस नाही, तर नगर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका नगर राजकारणाच्या भविष्याचा महादिवस आहे. कुठला पॅनल पुढे येईल, कोण विजयी ठरेल, कोणाच्या घरात आनंद, कोणाच्या कॅम्पेनमध्ये शांतता, हे सर्व फक्त 21 तारखेलाच.
तर प्रेक्षकांनो, मी असलम बिन साद सर यांच्यासोबत आज जी चर्चा केली ही नागपूर खंडपीठाच्या निकालावर चर्चा केलेली आहे. आम्ही आमचं मत मांडलेलं आहे. नक्कीच तुमचं देखील काय मत असणार या नागपूर खंडपीठाच्या निर्णयावर, जो आम्ही विश्लेषणातून मांडलेला आहे आणि तो तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. तर आपणही आपल्या प्रतिक्रिया न्यूज NMNच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की देऊ शकता. तोपर्यंत जय हिंद, नमस्कार, धन्यवाद.
आता राहा आमच्या सोबत, कारण निकालापर्यंतची प्रत्येक छोटी मोठी अपडेट आम्ही नेमकी, जलद, विश्वासार्ह पद्धतीने देऊ शकतो.